प्रदर्शन बघायला. तर मी आज मोशी प्रदर्शन संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्यासाठी सादर करणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. सगळा व्हिडिओ तिथला सगळं मोशीतलं जे जे प्रदर्शनासाठी जे जे आलेलं आहे काय काय नवीन नवीन ते आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहेत. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल लाईक करा, म्हणजे जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की आपल्यापर्यंत पोचेल. तर आपण थोड्याच वेळाने आता मोशी प्रदर्शन बघायला जाणार आहेत आणि तिथला पूर्ण असा व्हिडिओ मी बनवणार आहे. तुम्हाला तर नक्कीच आवडेल तो व्हिडिओ कसा आहे काय बघा तुम्ही आता. तर आपलं चॅनल हे नवीन चॅनल आहे आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा आपल्या चॅनल तुम्ही सबस्क् शेअर करा. तर बघा आता तुम्ही थोड्या वेळाने आता घरातनं सगळं उरकलं की आम्ही मोशी प्रदर्शन बघण्यासाठी जाणार आहेत. तिथं गेल्यानंतर आम्ही पूर्ण असा व्हिडिओ बनवणार आहे. तर बघा, सांगा कमेंटमध्ये नंतर व्हिडिओ कसा होता वगैरे असं सांगा तुम्ही. तर आता कोण कोण लाईव्ह लाईव्हला आलेला आहे कमेंटमध्ये सांगा आणि कुठून आलं कुठून हा माझा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात ते पण सांगा मला.
तू म्हणे नवरा बघून
आता ज्ञानेश्वरी दिदीचं उरकत आहे घरातलं आणि तिचं झालं की मग लगेच आम्ही जाणार आहेत कृषी प्रश प्रदर्शन बघायला.
ते जावायला लावायला
नारायण नारायण पवार, वा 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 वा, कसं आहे नारायण, बरं आहे का? <laughs> लयच भारी गडे. <laughs> नारायण लगेच मोबाईलवर तयार होता काय?
टाकायला होते त्यांना नंबर.
मोबाईल उघडून बसला होता वाटते. <laughs> लगेच समजतंय मला इथं. तर बघा आता थोड्या वेळाने आम्ही जाणार आहेत मोशी प्रदर्शन बघायला. तर तिथं आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय काय नवीन नवीन अवजारं, शेतीतली अवजारं वगैरे सगळं तिथं दाखवता, सगळं प्रदर्शनासाठी मांडलेलं असतं आणि तिथला आपण व्हिडिओ बनवणार आहेत.
मला ही ज्ञानाचं खरंच वाटतं.
मग तुम्हाला पण तो व्हिडिओ खूप आवडेल. तर मित्रांनो, स आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
तर आपण थोड्या वेळाने जाणार आहे. कोण आहे चेसमिस? <laughs> चेसमिस चेसमिस चष्मा काढून ठेवू का?
म्हणून तुला
<laughs> बरं, चष्मा काढून ठेवला.
तर एवढं होण्यासारखं
आता चष्मा काढून ठेवतो. <laughs> पण कसं आहे, चष्मा नसल्यावर मला कमेंट दिसत नाहीत ना, त्याच्यामुळे चष्मा घालावा लागतो.
मला लई
<laughs> विश्वास विश्वास काय चाललंय विश्वास, बरं आहे का? कुठून बोला, कुठून बघत आहात विश्वास तुम्ही हा व्हिडिओ?
ती बी लोणीच आहे.
तर कमेंटमध्ये सांगा.
ती बी लोणीच आहे मग.
<laughs> मेसेज महाग घेतला का? टाका टाका मेसेज, काय प्रॉब्लेम नाही. कसं पण मेसेज टाका, आपल्याला चालतंय. आपण कुणावर नाराज होत नाही, काय नाही. आपला स्वभाव लय भारी. <laughs> अहमदनगर, वा वा वा, काय नाही, आनंद आहे एकदम. आपल्या गावाकडलेच आहेत तुम्ही. मी पण देवगावचा आहे, तालुका परांडा, जिल्हा उस उस्मानाबाद, धाराशिव आहे माझं गाव आहे. सगळी आपल्या गावाकडली मंडळी आहे आहेत, काय अडचण नाही. कसं चाललंय विकास भाऊ, बरं आहे का? विश्वास भाऊ बरं आहे का?
तुमचा विचार.
विश्वास भाऊ बरं आहे का? <laughs> तर आज आपण मोशी प्रदर्शन बघण्यासाठी जाणार आहोत आणि तिथला संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पण बघा आणि आपल्या चॅनलला लाईट लाईक करा. हो, बरं आहे. <laughs> बरं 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 ठीक आहे. आता काय शेतातली कामं वगैरे काय चाललेले इथं, काय नाही? मोशीमध्ये भरपूर असं अवजारं नवीन नवीन बनवलेले, नवीन नवीन शोध लावलेले हे असतात. त्याच्यामधून आपल्याला काय काय शिकायला भेटतं, हे सगळं तिथं बघायला भेटतं आपल्याला.
हा, कुठं आहे तू?
चालतंय चालतंय. आता आता घरातलं सगळं उरकलेलं आहे आणि आपण आता मोशीसाठी, मोशी प्रदर्शनासाठी इथून निघणार आहे आपल्या घरून.
कामावर आहेस का काय? अहो, ते आमची बहीण म्हणत होती, लक्ष्मीची आई बघन का ती जाय तुमचं बघायला आमच्या बहिणीच्या पुरीला.
तर बरं बरं ठीक आहे ठीक आहे. वा वा, आर्मीमध्ये खरंच आम्हाला तुमचा अभिमान आहे.
हा, त्यांनी पुरीला अंगारा दिलता ना तर त्यांना असं वाटलं की जावा आता तिच्या आईची इकडच्या पुरीच्या, मग त्यांना वाटत होतं जावा, गुन्हा आलता पुरीला अंगारा दिलता.
आता कुठं आहे स विश्वास साहेब, आता ड्युटी कुठं चालू आहे तुमची?
हा.
वा वा वा.
हा.
चला आता आपण अ, आता व्हिडिओला समाप्त करूया आणि मोशी प्र प्रदर्शन बघण्यासाठी आपण अ, जाऊ आता थोड्या वेळाने.
मग मी म्हणलं तिला म्हणलं तू बाहेर नाही पण म्हणलं तरी विचारून बघा मला सांगा.
तर अ, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा, त्यांनी अंगारा दिलता, लहान पोरगी मग ती म्हणल्या अंगारा टाका पाय जोडायला आणा म्हणल्या तिला.
आपला चॅनल हा नवीन आहे आणि मला बी काय एवढं फारसं असं अ, बोलता येत नाही.
तिला आहे लगेच ती सकाळी
हो का?
आणा. मग आता ती अंग दुखत आहे, मग त्यांना काय माहिती जावा काय की तिला कशामुळे आलता मग तिला बी
सुट्टीला आले का? बरं, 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 बरं. वा, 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 वा. गावाकडं कसं शेती वगैरे चांगलं आहे का? विश्वास भाऊ?
हा ना.
हं. अहमदनगरमध्ये गाव कुठलं आहे स विश्वास भाऊ तुमचं?
हा, विचारा बरं. लगेच सांगा मला मला.
ठीक आहे, आपण आता सगळं घरातलं उरकलंय आणि आपण मोशीला जाऊया प्रदर्शन बघायला. तर आता इथंच आपण हा व्हिडिओ बंद करूया. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद.